अ, माझं नाव सुभाष अ, वानखेडे आहे. माझा मुलगा डब्ल्यू आर बी या टीममध्ये अ, खेळत होता. मला तर हे काही कळत नव्हतं हा गेम काय आहे काय नाही, अजूनही कळालं नाही काय खेळत आहे आणि मी सिरियसही घेतलं नव्हतं आतापर्यंत. तो घरात रूममध्ये ते मोबाईलवर काय करत होता, नेहमी नेहमी चिडचिड चिडचिड करत होतो आम्ही की बाबा काय करतो, टाइमपास करतो, काय करतो. पण आज ज्यावेळेस हे इथलं वातावरण पाहिलं आणि खरंच खूप अ, मनापासून आनंद झाला. मी खूप दूर होतो, ड्रायव्हिंग करून खूप फास्ट आलो इथे की पप्पा या या या, त्याला दाखवायचं होतं की बाबा माझ्या टीमनी मी काय काम केलं म्हणून. पण आतापर्यंत मी पूर्ण निगेटिव्ह होतो या गेमच्या विरोधात, कारण म्हटलं अभ्यास करत नाही आहे, फक्त याच्याच मागे लागलाय, तर ते थोडंसं मला पटत नव्हतं. पण आज इथले ते चॅम्पियनशिप पाहून खरंच अ, खूप अ, मनाला आनंद झाला. आणि सगळ्यात महत्वाचं या गेममध्ये कुठलंही अ, म्हणजे चीट होत नाही, सगळं ऑनलाईन चालतं आणि मुलांची मेहनतही याच्यात खूप आहे. तर त्याच्यामुळे अ, सर्व टीमचं, डब्ल्यू आर बी टीमचं माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, त्यांच्याही परिवाराकडून अभिनंदन.
आहे.
धन्यवाद.
हे डब्ल्यू आर बी या टीम मध्ये माझा मुलगा पण होता, आदित्य सुभाष वानखडे. मला खूप खुशी झाली, आनंद झाला की या टीमनी फर्स्ट नंबर मिळवला. खूप आनंद झाले.
ठीक. माझं नाव आदित्य वानखडे, मी डब्ल्यू आर बी टीम मधून आहे. आम्ही औरंगाबादमध्येच राहतो आणि अ, आम्ही रोज प्रॅक्टिस करतो. सकाळी अ, अकरा वाजतापासून डेली आम्ही प्रॅक्टिस करतो. आम्हाला याच्यात करिअर करायचं आहे, त्यामुळे आम्ही खूप प्रॅक्टिस करतो आणि आम्हाला अजून खूप पुढे जायचं आहे. आणि आज अ, आम्ही जे प्राइज घेतला त्याच्यावरून मला खूप आनंद होतोय. धन्यवाद.
किती प्राईज भेटली आपल्याला?
आज फर्स्ट आलो आम्ही आणि सेव्हन या टुर्नामेंट होतं, अ, अडीच लाखाचं टुर्नामेंट होते, two two point two fifty K चं टुर्नामेंट होतं. त्याच्यात आम्ही फर्स्ट आलो. फर्स्ट प्राइज आम्हाला सेव्हन्टी फाय थाउजंड भेटले आहे.
किती टीम होत्या?
इथं स- सतरा टीम होत्या. सतरा टीम मधून आम्ही फर्स्ट आलेलो आहे.
किती मेंबर आहेत तुमच्या टीम मध्ये?
आमच्या टीम मध्ये चार मेंबर आहेत. एक फिफ्थ प्लेअर पण आहे, तो सबस्टिट्यूट मध्ये आहे. कधी कोणी नसतं तो खेळतो मग.
गेमच्या काय लेवल वगैरे होत्या होत्या का?
हा गेम आम्ही फर्स्ट क्वालिफाय झालो. क्वालिफाय मध्ये आम्हाला टॉप फोर क्वालिफाय व्हायचं होतं. आम्ही त्याच्या त्याच्यामध्ये पण क्वालिफाय झालो. त्यानंतर आम्ही सेमीफायनल मध्ये आलो. सेमीफायनल मध्ये पण खूप आम्हाला कॉम्पिटेटिव्ह कॉम्पिटिशन झाले, खूप सारे टीम्स होते. आम्ही त्याच्यात पण आम्ही क्वालिफाय झालो आणि या स्टेजवर आलो आणि आम्ही आज फर्स्ट प्राइज घेतला.
गेम मध्ये किती होते लेवल?
गेम मध्ये तर लेवल तर अ, स- म्हणजे सोळा सतरा सोळा मॅच होते. सोळा मॅच आम्ही खेळले. सोळा मॅच मध्ये आमचे अ, कितने पॉईंट आहे आपले?
One one fifty five points होते आमचे सतरा मॅच मध्ये.
आणि सेकंड वाल्यांना किती मिळ- मिळाले? म्हणजे तो तुमचं काय टॉप रँकिंग आहे?
हा, आमचं आमचे जे पॉईंट्स होते वन फिफ्टी फाय पॉईंट्स होते आणि जे सेकंड्स होते त्यांचे वन फोर्टी पॉईंट्स होते. तर आम्ही फिफ्टीन पॉईंट्सने आम्ही फर्स्ट आलो.
तुमच्या टीम मध्ये कोण कोण आहे?
आमच्या टीम मध्ये हा आकाश आहे, हा आमचा लीडर आहे, म्हणजे I G L आहे, इन गेम लीडर. त्यानंतर मग हा चँक आहे, डब्ल्यू आर बी चँक. त्यानंतर हा हे जोकर आहे, डब्ल्यू आर बी जोकर, आणि मी डब्ल्यू आर बी सॉनिक आहे.
सुशील, तुमचं नाव?
आणि हा फिफ्थ प्लेअर आहे, डब्ल्यू आर बी जुक्सी.
कोण हस्ते भेटलं तुम्हाला ते अवॉर्ड? कोण हस्ते?
प्रमुख पाहुणे कोण कोण होते?
प्रमुखपणे श्री अंबादास दानवे होते, श्री अंबादास दानवे सर होते त्यांच्या.
हा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव आदित्य वानखेडे.
सर, काय शुभेच्छा द्या.
आज जो बी जी एम I जो टीम है डब्ल्यू आर बी, आमचे आदित्य वानखेडे जे आमचे सुपुत्र आहे, या टीम विनर झालेली आहे. अढाई लाखची त्यांची बक्षीस आहे. हा ट्रॉफी जी आहे त्यांची ट्रॉफी आहे, फर्स्ट ट्रॉफी आहे हा. आणि मराठवाड्याला आणि आमच्या हा जे नंदनवन कॉलनीच्या नंदनवन कॉलनी आमचा शेर आहे हा अं, आदित्य आमच्या वानखेडे, सुभाष वानखेडे यांचे चिरंजीव. आम्हाला खूप अभिमान आहे आणि मी माझे सर्व कंपनीतर्फे, माझे परिवारातर्फे, सर्व मित्रमंडळातर्फे वानखेडे परिवारला आणि आदित्यला आणि टीम डब्ल्यू आर ला, टीम डब्ल्यू आर ला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
डब्ल्यू आर बी
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोळा टीम टोटल आपण फर्स्ट.
अपन इस अभी इस, इस मराठवाड़ा में टोटल सोलह टीमें थी. पहली बार जो है छत्रपति संभाजीनगर का नाम रोशन किया है आदित्य वानखेड़े और डब्ल्यू आर बी उनकी टीम ने और बहुत ही बहुत गर्व की और मैं समझता हूं कि ये बहुत खुशी वाला माहौल है. छत्रपति संभाजीनगर के जितने भी इनके खिलाड़ी खिलाड़ी हैं, ये जो खेल है pubgee, इसको इसको हम पहले बहुत अलग नजर से देखते थे, लेकिन माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी मोदी जी ने जो ये टीम को सपोर्ट किया है और ये बच्चों को कुछ मेरे मैं समझता हूँ शायद फंड भी दिया है इस इस ई स्पोर्ट्स के माध्यम से, तो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का धन्यवाद. और ऐसे आने वाले नए युवा जो हैं इस गेम को खेलने के लिए और उनको प्रोत्साहन मिलेगा और शहर का, अपने अपने शहर का, अपने देश का नाम रोशन करेंगे. ऐसे आगे बढ़ते रहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
U P T हा सेकंड विनर आहे. हा टी हा टीमला, हा पण संभाजीनगरची टीम आहे आपली, छत्रपती संभाजीनगरची. सर्व खेळाडूंना शुभेच्छा आणि असंच पुढे तुम्ही चांगला खेळा. धन्यवाद.
वाटतंय की हॅशटॅग वन नाही आलो आम्ही.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही ट्राय तर केलं, फुल ट्राय केला आम्ही, पर यावेळेस नाही जमलं, तर नेक्स्ट टाइम आम्ही करू शकतो. आमची मेहनत थोडी कमी पडली यावेळेस, पुढच्या वेळेस जरा जास्त मेहनत करू आम्ही आणि हॅशटॅग वनची ट्रॉफी जरूर जिं- जरूर जिंकू. अं, आमच्या टीमचं नाव आहे अनप्रिडिक्टेबल ई स्पोर्ट्स. आम्ही इथलचेच आहे, अं, स- छत्रपती संभाजीनगर मधलचे, हर्सुल साईडला राहतो आम्ही सगळं सर्वजण.
मित्रमंडळाचे नाव सांग.
अं, अं, माझं नाव अं, मयूर, अं, माझं इन गेम नेम सायक्लोन आहे.
मित्रमंडळ.
अं, हा सूरज बडे, याचं नाव रावण आहे इन गेम नेम. हा सिनर, याचं नाव आहे विनीत पायकडे आणि हा स्कॅम बॉय, याचं नाव आहे अं, संस्कार इंगळे. अशी आमची टीम.
Well done, well done.
किसमें गेलो का? या. टीमचे कोण आहे मित्र तुमचं? ये भैया.
हो.
Congratulations to the thank you दोस्तों.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.